महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आधिकारिक सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार औंढा नागनाथ तालुक्यातील एका गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू असताना एका महिलेने बनावट कागदपत्रे सादर करून भरती केली असल्याची गंभीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रार महिलेने दाखल केलेले नर्सिंगचे तसेच शाळेच्या टी आणि वयाची तफावत दाखवणारे कागदपत्रे पडताळणीसाठी सादर केली आहेत. तक्रार करणारी महिलेने मुद्दा उपस्थित केला आहे की शिक्षण व अनुभव असलेल्या व 12वी व नर्सिंग असलेल्या व्यक्तीला एका क्रमांकावर ठेवण्यात आले होते, पण 4 नंबर असलेल्या महिलेची निवड कशा आधारावर केली गेली की याचे स्पष्टीकरण दिले पाहिजे. तसेच तक्रारीत या प्रमाणात खाजगी डॉक्टरांनी दिलेले प्रमाणपत्र खरे आहे की बनावट आहे याची चौकशी करण्याची मागणी देखील केली गेली आहे. एका खाजगी हॉस्पिटलचे प्रमाणपत्र पुरवले असून या हॉस्पिटलची चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प विभागाने ही घोषणा केली होती की सेविका भरतीमध्ये प्रलोभन दाखवण्यासारख्या प्रकारांची तक्रार करण्याचे आवाहन केले आहे. तथापि अशा प्रकारच्या घटनांमुळे चर्चेला उधाण आले आहे आणि यामुळे सरकारच्या भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेची गरज अधोरेखित झाली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव सोबत परशुराम जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.